श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली म्हणतात, बाळा खूप खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच या दिव्य पवित्र संदेशापर्यंत तू आला आहेस. बाळा, तुझे या संदेशापर्यंत येणे म्हणजे असेच नाही, तर तुझ्यासाठी लाखो ले लोकांमधून तुझी निवड या संदेशासाठी स्वामी माऊलींनी केली आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण आज तुझ्या संघर्षाचा शेवट आहे, तुझ्या शत्रू पुढे पिढेचा शेवट आहे, जे तू आजपर्यंत दुःख, यातना आणि आर्थिक चिंतेतून जात आहेस. बाळा, तू न सांगताही तुझ्या सर्व पाठीमागील या वेदना मी पाहिल्या आहेत. मला सर्व काही न सांगताही समजत आहे. तेव्हा बाळा, चिंता करू नको. हा दिव्य संदेश तुला या सर्वांमधून अलगद बाहेर काढण्यासाठीच तुझ्यासमोर स्वामी माऊलीने याचे नियोजन केले आहे. तेव्हा बाळा, एकाग्र मनाने, शांत मनाने शेवटपर्यंत हा दिव्य संके संदेश ऐकत राहा, कारण बाळा, या संदेशामध्ये तुझ्यासाठी खूप काही शुभ संकेत पाठवले आहेत. बाळा, हे सर्व घेण्यासाठी तू आता सज्ज होणार आहेस, कारण तुला माहीत आहे आजपर्यंत तू काय सहन केले आहेस, काय शत्रू पिढेतून तू गेला आहेस. या शत्रूने तुला खूप काही कार्यांमधून तुझे पाय खेचण्याचा प्रयत्न केला आहे. बाळा, तुला वेळोवेळी तुझा अपमान करून तुला मागे खेचून खूप काही वेदना दिली आहेत. त्या सर्व अश्रूंचा हिसाब करण्यासाठीच स्वामी माऊलींनी या संदेशाचे नियोजन केले आहे असे समज. कारण बाळा, या सर्वांमधून हे सर्व सहन करून तुझ्या मनातील ज्या काही वेदना आहेत त्या वेदनेवरती आता सुखाची फुंकर घालण्यासाठीच या संदेशाचे नियोजन आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको, टाळून पुढे जाऊ नको. स्वामी माऊलींची आज्ञा समजून शांतपणाने शेवटपर्यंत ऐक. कारण बाळा, काही मिनिटे हा संदेश ऐकल्यानंतर तुला जाणवेल तुझ्या जीवनात ते बदल झालेले. तुला जाणवेल हळूहळू तुझ्या जीवनात ते अद्भुत चमत्कार तुझ्या मार्गात येत आहेत. हो बाळा, याचे अनुभव घेऊन तर पहा.
पण त्यासाठी तुला अगोदर हा संदेश एकाग्र मनाने, शांत मनाने शेवटपर्यंत ऐकायचा आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा चिंतामुक्त हो, कारण आता सर्व चिंतेतून, काळजीतून तुला बाहेर काढण्यासाठीच स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. बाळा, खूप मोठी आनंदाची बातमी, ज्या बातमीची तू खूप दिवसांपासून वाट पाहत आहेस ना, आता चिंता करू नको, ती तुझी इच्छित आनंदाची बातमी तुझ्या समोर येणार आहे. बाळा, खूप काही कष्ट केले आहेस, पण मनासारखे काहीच घडत नाही. खूप काही मनात वेदना आहेत, पण वेळोवेळी त्या आमच्याजवळ सांगू शकत नाहीस. पण बाळा, त्याची गरज नाही, कारण तू न सांगताही आम्ही तुझे सर्व दुःख जाणीले आहे. आता त्या सर्व दुःखांवरती फुंकर घालण्यासाठीच स्वामी माऊली या संदेशाचे मा माध्यम करून तुझ्यासमोर आले आहे. तेव्हा बाळा, चिंतामुक्त हो, काळजीमुक्त हो. या नकारात्मक लोकांचा आणि या शत्रूंचा तुला विचार करण्याची गरज नाही, कारण तुझ्या आयुष्यातून जे काही वाईट आहे, जे शत्रूंचे कट कारस्थान आहे, त्यांच्या मनातील तुझ्याविषयी काही वाईट कर्म आहेत, सर्व काही आम्ही संपुष्टात आणणार आहोत. त्यामुळे तू आता या लोकांचा विचार करत राहून स्वतःचे नुकसान करून घेऊ नको. तुला जे काही प्राप्त करायचे आहे त्या संधी ओळखण्याचा प्रयत्न कर आणि त्या संधी तुझ्या जीवनात अंमलात आणण्याचा प्रयत्न कर. कारण बाळा, तुला खूप काही प्रगती करायची आहे, खूप काही साध्य करायचे आहे. त्यासाठी तुला तुझ्यासमोर आलेल्या ह्या सुंदर संधीचे सोने करायचे आहे. म्हणूनच बाळा, तुला आम्ही मदत करण्यासाठीच आलो आहोत. तुला माझी मदत हवी आहे ना? स्वामी भक्तांनो, तुम्हालाही स्वामी माऊलींची मदत हवी आहे ना? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला तुमची मदत हवी आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊलींची कृपादृष्टी सदैव तुमच्यावरती राहील. स्वामी माऊलींचे दैवी आशीर्वाद निरंतर तुमच्या पाठीशी राहो ही स्वामी माऊली मी चरणी प्रार्थना करते. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आता निरंतर खडतर प्रवास केल्यानंतर, खूप काही संघर्षातून तू आता बाहेर आल्यानंतर तुझ्या समोर हा सुंदर वर्तमान काळ आहे. बाळा, तुझे जीवन तुला मी दिले आहे ते यासाठी नाही की निरंतर तुझ्या मनात ते स नकारात्मक विचार घेऊन स्वतःला त्रास करत घेऊन राहणे. बाळा, आता वेळ शुभ वेळ आली आहे. आता थेट स्वर्गातून तुझ्यासाठी हा पवित्र संदेश पाठवण्यात आला आहे. तेव्हा या संदेशाचा मनापासून स्वीकार कर आणि स्वामी माऊली तुझ्यासाठी काय सांगत आहेत ते शांत मनाने ऐकत राहा. कारण बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभिवचनावरती जो कोणी स्वामीप्रिय बाळ निरंतर चालत आहे त्याचे कधीही काहीही त्याच्या आयुष्यामध्ये वाईट होऊ शकणार नाही. कितीही शत्रूने कटकारस्थान करू दे बाळा, तुला आम्ही या सर्वांमधून सलामत बाहेर आणणार आहे. तेव्हा आमच्यावरती विश्वास आहे ना? मग या संदेशावरती पूर्णतः विश्वास ठेवून शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तुझ्या जीवनात त्याचे आचरण करण्याचा प्रयत्न कर आणि मग पहा, जे जीवन तू या आधी जगत होतास यानंतर तुझे जीवन पूर्ण बदललेले असेल. स्वामी माऊलींच्या शुभ आशीर्वादाने तुझे जीवन परिपूर्ण झालेले असेल. बाळा, तुला थोड्या दिवसात तुझ्या जीवनामध्ये तो बदल पाहावयास मिळेल. तू आम्हाला सांगत येशील, स्वामी माऊली हे कसे घडले? तर बाळा, हे थोडे थोडे करून घडले नाही, तर तुझी निरपेक्ष भक्ती आम्ही पाहिली आहे.
बाळा, तुझ्या मनामध्ये, तुझ्या हृदयामध्ये, तुझ्या कुटुंबामध्ये खूप मोठे दुःखाचे संकट आले असूनही, तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू असूनही तू आमच्या भक्तीमध्ये, आमच्या नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू दिला नाही. हो बाळा, तू न सांगताही आम्हीही तुझी भक्ती जवळून पाहिली आहे. म्हणूनच तुला सर्व काही देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्या समोर आली आहे. तेव्हा बाळा, हे सर्व काही तू आनंदाने घेण्यास तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही आनंदाने घेण्यास तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी या सर्वांचा आनंदाने स्वीकार करत आहे अशी कमेंट करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ज्याला गरज असेल त्याला हे सुंदर मार्गदर्शन शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी भक्तांनो, आपल्यासारखे असे कितीतरी स्वामी भक्त त्यांच्या जीवनामध्ये खूप दुःखी आणि खूप कष्टी आहेत. त्यांच्या जीवनामध्ये खूप काही आर्थिक चिंता आहेत. ज्यांना ज्यांना ज्याला गरज असेल त्याला तुम्ही हे सुंदर मार्गदर्शन जर शेअर केलेत तर स्वामी माऊली तुमच्यावरती कृपादृष्टी निरंतर करतील, तुमच्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण करतील. म्हणूनच खरंच जो दुःखी कष्टी आहे, ज्याचे दुःख तुम्हाला हा संदेश त्याला शेअर करून कमी करता येईल, तर त्यासारखे पुण्य कोणतेही नाही. म्हणूनच ज्याला गरज असेल, जो खरोखर दुःखात आहे, त्याला खूप मदतीची गरज आहे, त्याला एक संदेश पाठवण्यास हरकत नाही. स्वामी माऊलींची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावरती राहील. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आता संघर्षाचा काळ संपला आहे, अंधारमय जीवन संपले आहे. जे तुझ्या समोर आहे ते आता सुंदर भविष्य आहे, सुंदर वर्तमान काळ आहे. आता त्या वर्तमान काळामध्ये तुला तू जे काही प्राप्त करायचे आहे त्यासाठी तुला निरंतर प्रयत्न करायला हवेत. बाळा, आता माघार घ्यायची नाही. जर मैदानात उडी मारली आहेस तर जिंकल्याशिवाय परत यायचे नाही. कारण माझा स्वामीप्रिय बाळ भित्रा नाही. माझा स्वामीप्रिय बाळ घाबरणारा नाही. त्याच्या मनामध्ये आत्मविश्वास आहे, त्याच्या मनामध्ये धीर आहे, संयम आहे आणि तो कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतःला माघार घेत नाही. कितीही बिकट परिस्थिती असो, तो स्वतःला सिद्ध केल्याशिवाय राहत नाही. कारण बाळा, हाच माझा माझ्या स्वामीप्रिय बाळावरती विश्वास आहे आणि मला माहीत आहे तू हा माझा विश्वास कधीही ढळू देणार नाही. कारण तुझा आमच्यावरती जो काही प्रचंड विश्वास आहे तो आम्ही कधीही ढळू देत नाही. बाळा, तुझी साथ कोणत्याही संकटात, कोणत्याही दुःखात, कितीही शत्रुपीडा असो, तू कधीही स्वतःला एकटे मानू नको. कारण बाळा, ज्या परिस्थितीमधून तू आजपर्यंत तुझ्या दुःखाचा प्रवास केला आहेस, जे काही संघर्ष तू एकट्याने झेलले आहेस, स्वामी माऊलीने सर्व काही पाहिले आहे. म्हणूनच या वेदनेतून तुझी सुटका करण्यासाठीच, तुला चिंतामुक्त करण्यासाठीच, तुला सर्व काही सुख, आनंद, वैभव प्रदान करण्यासाठीच स्वामी माऊलीने या सुंदर चमत्कारिक संदेशाचे नियोजन केले आहे. लाखो लोकांमधून तुलाच का निवडले आहे याचे उत्तर तुला हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतरच मिळेल. कारण बाळा, असे कुणासाठीही स्वामी माऊलींचे नियोजन होत नसते. जो खरोखर भाग्यशाली बाळ असेल त्याच्या समोरच हे सुंदर मार्गदर्शन येत असते. म्हणूनच स्वतःला भाग्यशाली बाळ समजून हा संदेश स्वीकार कर. स्वामी भक्तांनो, तुम्हीही खरंच स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समजत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी खूप भाग्यशाली बाळ आहे, म्हणूनच या संदेशापर्यंत पोहोचलो आहे अशी कमेंट करा. आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, शुभ आशीर्वादाने भरलेला, चमत्काराने भरलेला हा संदेश तुझ्या समोर आहे. कारण बाळा, माझे शुभ आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत, तेव्हा चिंता करण्याची गरज नाही. आता या शत्रूंना तुला दाखवून द्यायचे आहे की स्वामी माऊलींची शक्ती काय आहे. ही ब्रह्मांडाची शक्ती जर एखाद्याचा हात पकडत असेल तर त्याच्यासमोर कितीही दुःख, संकटे, कितीही मोठी भीती असो, क्षणार्धात दूर होते. बाळा, हेच तुझ्या शत्रूंना आता समजणार आहे.
कारण ते आजपर्यंत तुला ओळखू शकले नाहीत. त्यांना असे वाटत राहिले की तुला कितीही त्रास दिला तरीही तुला कोणीही यामधून बाहेर काढू शकत नाही. पण बाळा, आता त्या सर्वांना याची जाणीव होणार आहे, त्यांचे वाईट कर्म त्यांच्यासमोर आले आहे. म्हणूनच तू तुझे कर्म खराब करून घेऊ नको. स्वामी माऊली म्हणतात, तुमच्या जीवनामध्ये जर सकारात्मक विचार निरंतर कार्य करत आहेत, तुमच्या मनामध्ये ते शुभ विचार आहेत, तर बाळा तुझ्यासाठी प्रत्येक कृती सुंदर असेल. प्रत्येक कृतीमध्ये तुझे सकारात्मक विचार उतरत असतील तर तुझ्या हातून उत्तम कार्य घडल्याशिवाय राहणार नाही. कारण बाळा, जिथे सकारात्मक विचाराने, चांगल्या आनंदी विचाराने केलेले कार्य कधीही त्यामध्ये तुम्हाला अपयश येत नाही. कारण आता आकाशामध्ये उंच भरारी घेण्यासाठी माझा स्वामीप्रिय बाळ तयार आहे. तेव्हा बाळा, तुझ्या पंखामध्ये बळ दिले आहे तर कोणाला घाबरण्याची गरज नाही. या शत्रूंसमोर आता तुला लाचार होण्याची गरज नाही, कारण माझा स्वामीप्रिय बाळ सर्व काही प्राप्त करण्यासाठी सक्षम आहे. घाबरणारा नाही, कोणासमोरही झुकणारा नाही आणि आता कोणत्याही शत्रूंसमोर कोणासमोरही अश्रू ढाळणारा नाही. बाळा, आता लढायचे आहे, आता रडायचे नाही. आता रडायचे दिवस संपले आहेत. आता शत्रूंना लढून दाखवून यश प्राप्त करून दाखवायचे आहे. कारण तुझ्या आयुष्यामध्ये जो काही दिव्य चमत्कार होणार आहे ते पाहून तुझे शत्रू तुझ्या समोर माफी मागणार आहेत. कारण ज्या शत्रूने तुला आजपर्यंत खूप काही कटकारस्थान करून त्रास दिला आहे तो सर्व काही त्यांच्या समोरच फिरना फिरणार आहे. कारण जसे ज्याचे कर्म असेल तसे त्याच्यासमोर ते आल्याशिवाय राहत नाही. म्हणून बाळा, आम्ही तुम्हाला वारंवार सांगत असतो की तुम्ही तुमचे कर्म कितीही बिकट परिस्थिती असो, कितीही दुःख असो, कधीही खराब करून घेऊ नका. कारण बाळा, तो त्रास फक्त तुम्हाला आहे आणि तुमचा हा त्रास आम्हाला पाहवत नाही. म्हणूनच आम्ही वारंवार तुम्हाला या संदेशामार्फत सावध करत असतो की बाळा, कधी कधी आपल्या मनाचा तोल जाऊ शकतो, कधी कधी आपल्या मनात तोंडातून नकळतपणे अपशब्द निघून जातात आणि कधी कधी नकळत आपल्या हातून असे वाईट कर्म घडते जे आपल्याला समजत नाही, पण त्याचे पुढे जाऊन तुम्हाला जे काही परिणाम भोगावयास लागतात त्यावेळी तुम्हाला झालेले दुःख आम्हाला पाहवत नाही. म्हणून बाळा, या आता आनंदाच्या दिवसांसाठी तयार राहा. सर्व काही तुझ्या पाठीमागील भोग आम्ही या क्षणापासून संपवले आहेत. आता निश्चिंत राहा. जो काही तुझा वर्तमान काळ आहे त्यामध्ये तुला फक्त सुख, आनंद आणि वैभवच प्राप्त होणार आहे. आता यापुढे तुझ्या कोणत्याही शत्रूंच्या कारवाया चालणार नाहीत, कारण त्यांचा थेट सामना तुझ्या या स्वामी माऊलीशी आहे. तेव्हा बाळा, तू निश्चिंत राहा. सर्व काही तुझ्यातून वाईट शक्ती, तुझ्या पाठीमागील पनवती काढून टाकण्यात आली आहे. सर्व वाईट शक्तींचा नाश या क्षणापासून होणार आहे. हा संदेश ऐकल्यानंतर तू स्वतःला खूप काही मजबूत प्राप्त करशील, खूप काही इच्छित प्राप्त होईल, खूप काही मनातील तुझ्या इच्छा प्राप्त होण्याची शुभ वेळ जवळ आली आहे. बाळा, हे शुभ आशीर्वाद घेण्यास तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हे स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला हे सर्व काही प्राप्त करायचे आहे अशी कमेंट करा आणि हे स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद घेण्यास सज्ज व्हा. स्वामी माऊली तुमच्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या पाठीमागील सर्व काही आर्थिक चिंता मिटो. महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुम्हाला निरंतर प्राप्त हो ही स्वामी माऊली मी चरणी प्रार्थना करते.